नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय किंवा शीर्षक असं आहे, कुठे घेऊन चाललात आमच्या हिंदू धर्माला. हा विषय किंवा हे शीर्षक देण्याचं विशेष कारण आहे मित्रांनो, लोकसभेची निवडणूक चालू आहे, काही टप्पे संपलेत, परंतु देशभर विशेषतः उत्तर भारतामध्ये ओरिसा, दिल्ली ह्या भागामध्ये अजून काही टप्पे बाकी आहेत. जगन्नाथपुरी हे एक मोठं देवस्थान आहे ओरिसामध्ये आणि पुरी हा एक मतदारसंघ आहे लोकसभेचा. त्या पुरी मतदारसंघामध्ये संबित पात्रा नावाचे उमेदवार उभे आहेत आणि त्यांनी अत्यंत चुकीचं, अयोग्य असं विधान केलेलं आहे. ते विधान काय आहे, आपल्या प्रचारामध्ये ते काय म्हणाले ते अनेक वृत्तपत्रातनं छापून आलेलं आहे, आपण वाचलंही असेल, परंतु मी पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देतो. ते संबित पात्रा म्हणाले, पुरीचे भगवान जगन्नाथ महाराज हे सुद्धा नरेंद्र मोदीचे भक्त आहेत. पुन्हा सांगतो, ऐका काय म्हणाले ते बात्रा, पुरीचे जगन्नाथ भगवान हे सुद्धा नरेंद्र मोदीचे भक्त आहेत, त्यांची पूजा करतात. मित्रांनो, आपल्या नेत्याचं लांगून चालन करत असताना आपण किती खालच्या स्तरावर चाललेलो आहोत याचं भान ह्या मंडळींना राहिलेलं नाही. आणि म्हणून म्हणतोय की समस्त हिंदूंच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. समस्त हिंदूंची आणि पुरी महाराजांची धर्माची ही एक प्रकारची अवमानना आहे. परंतु तरीसुद्धा त्यांनी थातूरमातूर नंतर टीका झाल्यानंतर ते सांगायला लागले की मी माफी मागतो आणि 3 दिवस उपास करतो. अरे 3 दिवस उपास काय करणार, खाणारच ना, फळं खाणार, रस पिणार, काय उपास करणार तू? त्याच्यापेक्षा सांगा ना की मला मतदान करू नका, मी चुकलो, काय फरक पडणार आहे? आणि इतर जे केंद्रीय नेते आहेत, स्वतः पंतप्रधान आहेत, त्यांच्या कानापर्यंतसुद्धा विषय गेला असेल, अमित शहापर्यंत विषय गेला असेल, नड्डापर्यंत विषय गेला असेल, त्यांनी जाहीरपणे सांगायला पाहिजे की मला अशा माणसाचा पाठिंबा नको, अशा माणसाला मतदान करू नका, अशा उमेदवाराला खुशाल पाडा, हे सांगायला पाहिजे.
हेच विधान जर इतर पक्षाच्या उमेदवाराने किंवा नेत्याने केलं असतं, तृणमूल काँग्रेसच्या एखाद्या उमेदवाराने केलं असतं, जनता दलाच्या उमेदवाराने केलं असतं, समाजवादी पक्षाच्या किंवा आपच्या उमेदवाराने केलं असतं, तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आकांड तांडव केलं असतं, त्यांना खाऊ का गिळू केलं असतं. आणि बघा कसं त्यांना हिंदू धर्माबद्दलचा तिरस्कार आहे असं समस्त हिंदू धर्मियांपुढे मांडलं असतं. परंतु मित्रांनो, कुणीच काही बोलत नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही हिंदू धर्माचे खरे वारसदार आहोत, बाळासाहेबांचा खरा हिंदू धर्माची जे काही विचारधारा होती ती आम्ही पुढे घेऊन चाललो आहोत वगैरे सांगणारी मंडळी कुठे आहेत? त्याचं काहीच बोलत नाहीत, ते शांत कसे? मित्रांनो, हे अत्यंत चुकीचं आहे, गैर आहे. आपल्या लोकांनी, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वाटेल ते बोलावं आणि ते आपण सहन करावं हिंदू धर्मियांनी, असं यांना वाटतं का? आणि म्हणून हे सांगतील तसाच धर्म आहे का? हे सांगतील तसंच पूजा अर्चा करायची का? मित्रांनो, हे अत्यंत चुकीचं आहे, गैर आहे. आणि म्हणून समस्त हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. धर्माचा अवमान आहे, भगवंताचा अवमान केलेला आहे. हे चुकीचं आहे आणि ह्या चुकीच्या माणसांना शिक्षा झाली पाहिजे असं मला वाटतं. याबद्दल आपल्याला काय वाटतं त्याचा विचार आपण करा. मात्र माझे हे विचार आहेत ते समस्त हिंदू धर्मियांपर्यंत, भगवान जगन्नाथाच्या भक्तांपर्यंत पोहोचते करा. त्यासाठी Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जगन्नाथ भगवान की जय, जगन्नाथ भगवान की जय.